नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, श्रीकांत सरांवरती आता जीवघेणा हल्ला झालेला आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, श्रीकांत सर आणि अहिल्या मॅडम दोघेजण देखील आता बाहेर फेरफेट फटका मारण्यासाठी गेलेले असतात आणि तोपर्यंत आदित्य हे सगळे कोणी देखील घरी नसतं, कारण की त्यांना माहीत नसतं की त्यांच्यासोबत काही देखील घडू शकतं. कारण की त्यांची जुनी दुश्मनी जी असती ती सगळी काय आता पुन्हा रिटर्नमध्ये माघारी आलेली असते, कारण की तो माणूस सगळं काही पुन्हा आलेलं असतं. हे अहिल्यादेवीला खूप जबरदस्त खबर असते, परंतु श्रीकांत एवढा हट्ट करत असतो त्याच्यामुळे अहिल्यादेवी काही देखील बोलत नाही. तर आदित्य आणि हे सगळेजण घरी येतात तोपर्यंत श्रीकांत सरांना जे काही झालेलं असतं हे सगळं पाहून सगळ्यांना जास्त राग येतो, कारण की प्रीतम तर म्हणतो की मला फक्त त्याचं नाव सांग, त्याची हिंमत कशी झाली बाबांना हात लावायची. तर मित्रांनो, आपल्या श्रीकांत सरांवरती ज्याने कोणी हल्ला केलेला असतो आता त्याला प्रीतम म्हणतो की मी सोडणार नाही. तर संपूर्ण अपडेट तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.